नमस्कार. मंगळागौर व्रत. हे व्रत सुवासिनी लग्नानंतर पहिली 5 वर्ष करतात. श्रावणातील प्रतिमंगळवारी करण्यात येणारे हे गौरीपूजन. श्रावण महिन्यात सर्वसाधारणपणे दर मंगळवारी हे पूजन करतात. प्रथम वर्षी माहेरी व त्यानंतर सासरी असे हे मंगळागौरीचे पूजन करण्याची प्रथा आहे. पूजेत 16 वस्तूंना विशेष महत्त्व आहे. त्यात धोत्रा, शेवंती, दुर्वा, आघाडा इत्यादी 16 प्रकारची पाने व फुले असावीत. ताटात हळदी कुंकू, काजळ, फणी, करंडा, खण, नारळ, सुपारी, विडा, तांदूळ व दक्षिणा इत्यादी वस्तू असाव्यात. ते वाण मातेस व मातेकडील सुवासनीस व ब्राह्मणास द्यावे. मौन राखून भक्तिभावाने भोजन करावे. रात्रीच्या वेळी आरती करावी. ही आरती 16 वातींची असावी. सुवासिनींच्या ओट्या भराव्यात. रात्री उपवास करावा. खेळ, नाच, गाणी, फुगड्या इत्यादींचा रात्री मनसोक्त आनंद लुटावा. गौरीस दुसऱ्या दिवशी सौभाग्यद्रव्य अर्पण करावे आणि तिचे विसर्जन करावे. गौरीच्या प्रतिमेचे ब्राह्मणास दान द्यावे. असे व्रत 5 वर्ष अखंड केल्यास पत्नीस अक्षय सौभाग्याचा लाभ होतो. या मंगळागौरीच्या पूजनानंतर म्हणायची मंगळागौर आरती. मंगळागौरीची आरती. जय देवी मंगळागौरी, ओवाळीन सोनिया ताटी, रतनाचे दिवे माणिकाच्या वाती, हिरे या मोती ज्योती, भावे करू आरती, आरती मंगळागौरी. मंगलमूर्ती उपजली काया, प्रसन्न झाली अल्पायुषी राया, तिष्ठली राज्य बाळी आयोपण द्यावया, जय देवी मंगळागौरी. पूजे लाग आणि ती जाई जुईच्या कळ्या, 16 ती कटी 16 दुरवा, 16 परींची पत्री जाई जुई आबुल्या, शेवंती नाग चाफे पारिजातके मनोहरे, गोकर्ण महाफुले नंदेटे तगरे, पूजे लाग आणिली जयदेवी मंगळागौरी. साळीचे तांदूळ मुगाची डाळ, आळणी खिचडी रांधिती नारी, आपुल्या पती लागी सेवा करीती फार, जयदेवी मंगळागौरी. डुमडुमे डुमडुमे वाजंत्री वाजती, कळाबी कंकणे गौरीला शोभती, शोभती बाजूबंद कानी कापाचे गवे, ल्यायली अंबा शोभे, जयदेवी मंगळागौरी. न्हाऊनी माखुनी मौनी बैसली, पाटावाची चोळी क्षीरोपदक नेसली, स्वच्छ बहुत होऊनी अंबा पूजू लागली, जयदेवी मंगळागौरी. सोनिया ताटी घातिल्या पंचारती, मध्ये उजळती कापुराच्या वाती, करा धूप दीप आता नैवेद्य पक्वान्ने, ताटी भरा बोने, जयदेवी मंगळागौरी.
लवला हेती घे काशीसी निघाली, माऊली मंगळागौर भिजवू विसरली. मागुनी परतुनिया आली, अंबा स्वयंभू देखिली. देऊळ सोनियाचे खांब हिरियांचे, कळसवरती मोतियाचा जयदेवी मंगळागौरी. ओवाळीन सोनिया ताटी रतनाचे दिवे, माणिकाच्या मोती हिरे या मोती ज्योती, भावे करू आरती जय देवी मंगळागौरी.